नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल ए के या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत पोलीस प्रशासनावरती आधारित वनलाइनर क्वेश्चन. तर मित्रांनो, आगामी होणाऱ्या पोलीस भरतीसाठी ते हे प्रश्न तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आजच्या भागाला सुरुवात करूया. पहिला एक असा आहे, एकोणीसशे एकसष्ट रोजी भारताचे तत्कालीन पंतप्रधान टिंबटिंब यांनी मुंबई येथे महाराष्ट्राला पोलीस ध्वज प्रदान केला. तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मुंबई येथे महाराष्ट्राला पोलीस ध्वज प्रदान केला. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजाचा रंग कोणता? तर महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजाचा रंग आहे गडद निळा. पोलीस ध्वजावरील कोणते चित्र अभय दर्शवते? तर पोलीस ध्वजावरील हाताचा पंजा हे चित्र अभय दर्शवते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर कोणत्या ताऱ्याचे चिन्ह आहे? पंचकोनी. भारतातील पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण आहेत? कांचन चौधरी भट्टाचार्य, उत्तराखंड. भारतातील पहिल्या महिला I P S अधिकारी कोण आहेत? किरण बेदी. पोलीस उपाधीक्षक, पोलीस उपनिरीक्षक यांची निवड कोणत्या यंत्रणेकडून केली जाते? महाराष्ट्र लोकसेवा आयोग. पोलीस उपनिरीक्षक यांची नेमणूक कोणाकडून केली जाते? पोलीस मुख्यालय. महाराष्ट्राचे पहिले महासंचालक कोण? कृपा मेढेकर. भारतात सर्वप्रथम एकोणीसशे पंचावन्न साली महिला पोलिसांची नेमणूक कोणत्या ठिकाणी केली गेली? मुंबई. सीबीआयचे पूर्ण रूप काय? तर सीबीआयचे पूर्ण रूप होते सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन. खेडेगावात पोलीस खात्याशी संबंधित असणारी व्यक्ती कोण? तर खेडेगावात पोलीस खात्याशी संबंधित असणारी व्यक्ती पोलीस पाटील असते. I P S अधिकाऱ्यांची बदली महाराष्ट्राबाहेर होऊ शकते, हे विधान बरोबर आहे की चुकीचं आहे? तर याचं उत्तर आहे बरोबर आहे. तर मित्रांनो, I P S अधिकाऱ्यांची बदली ही महाराष्ट्राबाहेर होऊ शकते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाच्या प्रमुखास काय म्हणतात? तर महाराष्ट्र पोलीस दलाच्या प्रमुखास पोलीस महासंचालक असे म्हणतात. महाराष्ट्र पोलीस प्रकाशित करीत असलेल्या मासिकांचे नाव काय? महाराष्ट्र पोलीस प्रकाशित करीत असलेल्या मासिकाचे नाव आहे दक्षता.
एखादा गुन्हेगार खोटे बोलत आहे की नाही हे ओळखण्याचे उपकरण कोणते? लाय डिटेक्टर चाचणी. याद्वारे गुन्हेगार खोटं बोलतं की खरं बोलतं हे ओळखता येतं. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्याचे गडचिरोली आणि अहेरी दोन पोलीस जिल्ह्यात विभाजन करण्यात आले आहे? गडचिरोली. महाराष्ट्रात एका ठिकाणाहून दुसऱ्या कोणत्याही ठिकाणी विनाविलंब संपर्क साधण्यासाठी कशाचा वापर करतात? तर याचं उत्तर आहे हॉटलाईन. पुढचा प्रश्न आहे, संबंधित दंडाधिकाऱ्याकडून एखाद्या व्यक्तीला किंवा व्यक्तीच्या गटाला विशेष क्षेत्रामध्ये राहण्यास काही काळ प्रतिबंध केला जातो, त्यास काय म्हणतात? याचं योग्य उत्तर आहे तडीपार. पुढचा प्रश्न आहे, महानगरपालिका क्षेत्रातील कायदा व सुव्यवस्थेस जबाबदार कोण असतात? तर याचं उत्तर आहे पोलीस आयुक्त. जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेस कोण जबाबदार असतो? तर याचं उत्तर आहे जिल्हाधिकारी. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेस जिल्हाधिकारी जबाबदार असतो. पोलीस स्टेशनचे प्रमुख कोण असतात? तर याचं उत्तर आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षक. राज्यात पोलीस परिक्षेत्राच्या प्रमुखांचा दर्जा कोणता असतो? याचं उत्तर आहे विशेष पोलीस महानिरीक्षक. साधारणतः किती लोकसंख्येमागे एक पोलीस ठाणे असते? याचं उत्तर आहे एक लाख. महाराष्ट्रात कोणता नक्षलवादी गट कार्यरत आहे? उत्तर आहे People's War Group P W G हा ग्रुप महाराष्ट्रात नक्षलवादी कार्यरत आहे. राज्यात सध्या बारा पोलीस आयुक्तालय असून किती परिक्षेत्रे आहेत? तर याचं उत्तर आहे आठ. पोलीस आयुक्तालय बारा आहेत आणि परिक्षेत्रे आठ आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे म्हणजे सी I डीचे मुख्य कार्यालय कोठे आहे? त्याचं उत्तर आहे पुणे. सी I डीचे मुख्य कार्यालय पुणे येथे आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणता दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे एकवीस ऑक्टोबर. एकवीस ऑक्टोबर हा पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलात रेझिंग डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे दोन जानेवारी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाने पोलीस भरतीत पोलीस कर्मचाऱ्यांच्या मुलांना किती टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे? त्याचं उत्तर आहे पाच टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात दरवर्षी कोणत्या दरम्यान महाराष्ट्र पोलीस रेजिंग डे सप्ताह साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे दोन ते आठ जानेवारी या दरम्यान महाराष्ट्र पोलीस रेजिंग डे सप्ताह साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी ही देशातील I P S police अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देणारी सर्वोच्च संस्था कोणत्या ठिकाणी आहे? त्याचं उत्तर आहे हैदराबाद, तेलंगणा. दौलतराव जाधव तुरुंग अधिकारी प्रशिक्षण महाविद्यालय कोठे आहे? याचं उत्तर आहे पुणे. महाराष्ट्रात नक्षलवाद विरोधी अभियानाचे मुख्यालय कोठे आहे? नागपूर. देशातील नॅशनल सिक्युरिटी गार्डच्या धर्तीवर महाराष्ट्रात फोर्स वन स्थापन करण्यात आले आहे, त्याचे मुख्यालय कोठे आहे? त्याचे उत्तर आहे गोरेगाव, मुंबई. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी येथील पोलीस मुख्यालयाचे नाव काय? त्याचे उत्तर आहे प्राणहिता. भारताच्या सागरी किनाऱ्याचे रक्षण करण्यासाठी कोणत्या निम लष्करी दलाची निर्मिती करण्यात आली? याचं उत्तर आहे तटरक्षक दल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण आपण असेच तुमच्यासाठी पोलीस भरतीविषयी नवनवीन व्हिडिओ आणत असतो. तर भेटू पुन्हा नवीन अशा एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.